नमस्कार मंडळी, माझं नाव श्री आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण आलो आहे raireshwarला. याआधी केला होता आपण केंजळगड किल्ला, जो बॅक साईडला इथे दिसत असेल तो केंजळगड किल्ला करून आता आपण आलो आहे raireshwarला. आता वाजले पाच वाजून पस्तीस मिनटं. तर आता वर जायचे, साधारण दहा ते पंधरा मिनटं लागतील वरती चढायला. पुण्यापासून केंजळगडाचं अंतर आहे एटी नाईन किलोमीटर्स आणि तिथून पुढं हे अडीच ते तीन किलोमीटर हा आपल्याला raireshwar killa पाहायला भेटतो. तर पुण्यापासून ह्याचं नाईंटी वन किलोमीटर्स असेल अंतर. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जी स्वराज्याची शपथ घेतली होती, ही अशी आपली पावनभूमी किल्ले raireshwarच्या ह्या ठिकाणी आपण आज आलो आहे. दर्शन घेऊ, सनसेट पाहूया आणि पुन्हा निघूया मग घराकडे. आज गुढीपाडवा आहे, नवीन वर्षाचं. आपण आलो आहे आज केंजळगड किल्ला आणि आता चाललो आहे raireshwarकडे. तर इथं गाड्या लावल्यात आपण आणि आता निघालो आहे वरती. तर पूर्णपणे अशा पायऱ्या आत्ता बनवलेल्या आहेत. तिथं क्रेन लावलेली दिसत असेल. गडावर काम चालू आहे, रोपवेने मटेरियल शिफ्ट करतात आहे गडावर. पटकन जाऊया, अंधाराच्या आत सनसेट व्हायला आलाय. पाच ते दहा मिनिटाच्या पायरी मार्गाने पुढे आल्यानंतर ना आपल्याला हा लोखंडी जिना लागतो. ह्याच्या आधी ह्याच्या आतमध्ये दिसत असेल हा छोटासा जिना होता, त्यानंतर ना हा मोठा जिना बसवला आहे. आधी सिमेंटच्या पायऱ्या पण नव्हत्या, अलीकडच्या काळात बनवलेले आहेत. ते पंधरा मिनिटाच्या ट्रेक नंतर ना पायऱ्या मार्गाने आपण वर आल आलेलो आहे. मस्त असं गार वारा सुटलेलं आहे. दोन हजार एकवीस नंतर ना मी दोन हजार पंचवीसमध्ये मार्च मार्चमध्ये परत गडावर आलेलो आहे. अक्षयने मी इथं बसून फोटो काढले होते, त्यावेळेस खूप असं मस्त वातावरण वातावरण होतं, फॉग वगैरे. अविस्मरणीय क्षण लाईफमधले. ट्रॅव्हल करत जावा मित्रांनो, खूप काही शिकण्यासारखं असतं, खूप काही शिकायला भेटतं आपल्याला. आपल्यामधील जो माणूस आहे त्याला ओळखायची संधी भेटते आपल्याला नव्याने. तुमच्या डोक्यात जे विचार चालू असतात ते थांबतात. आता हा फुटपाथ आहे, आता अलीकडच्या काळात बनवलेला. हा सरळ सरळ आपल्याला मंदिरापर्यंत घेऊन जाईल. आपण दर्शन घेऊ महादेवांचे, जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली होती.
आणि तिथून पुढं एवढं आपलं स्वराज्य उभं राहिलं. आपल्या मा मावळ्यांच्या पराकाष्ठाने, परिश्रमाने, बलिदानाने हे आपली पावन झालेली जन्मभूमी आहे. इथं लोकवस्ती पण आहे, जे पूर्वीच्या काळापासून लोक इथं राहतात. ते आता ते शिफ्ट झालेले आहेत मुंबई वगैरे इकडे, तरी पण ते त्यांचं हे मूळ गाव आहे. तर कधीतरी येत असतात इकडे. पुढं दाखवतो, घरं पण आहेत, शेती वगैरे पण होती या पठारावर. तर पुढं जाऊया आता आणि पाहूया, एक्सप्लोअर करूया. तर इथं टेंटची पण सोय आहे. डिकॅथलॉनचे टेंट आहेत. Two person, three person hotel open केलं यांनी. तिथे जे स्टेला राहतात लोक त्यांचं जेवणाची वगैरे सगळी सोय आहे.
हा चल,
तिकडे पटांगणात पण टेंट आहे,
टेबल पण आहे, चेअर पण आहे बसायला आणि खाट पण आहे झोपायला.
सगळे कॉट पण आहे झोपायला, चांदणं बघत झोपायला कॉट पण आहे.
फक्त ब्लँकेट घेऊन या स्वतःच. मच्छर.
मच्छर चावतच नाही. किती मज्जा आहे, किती भारी आहे. कोणी शोध लावला काय माहीत. जॉब करा, पीसी पुढं बसा, एक्सेल करा, वर्ड करा, हे करा ते करा, हे अपडेट करा, ते डेव्हलप करा आणि हे टेस्टिंग करा.
याला मेल करा, दुसऱ्याला मेल करा.
तर मस्तपैकी झोपायचं, खायचं, प्यायचं, शेती करायची, पिठलं भाकरी खायचं, कांदा टेचायचं की खायचं, चटणी भाकरी. तोंडाला माझ्याच पाणी सुटले. <laughs> येताना कायऱ्या खाल्ल्या, अस असल्या भाऱ्या होत्या ना.
ती ठेचा भाकर म्हणती, भाकरी ग, भाकरी का भाकर?
हा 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 हा.
भाकर आणि भाकरी
अजून कैरी आहे, अजून खायचे आहेत, अजून चार पाच कैरी आहेत. काकडी आहे, कांदा आहे, भेळे आहे, सगळं खायचं आहे.
तिथं भाकरी लिहिलं होतं.
हे आलं बघ ते झाड, खूप जुनं असं झाड आहे, खूप वर्षांपूर्वीचं. तिथं आपल्याला हे पाहायला भेटतं. दोन हजार एकवीसमध्ये पण बघितलं होतं आम्ही आणि आत्ता पण आहे ते. आणि ही सगळी आपली गँग, येडी गँग, आपली येडी गँग गँग
कूल गँग म्हणायची, येडे गँग थोडी.
crazy crazy people with crazy boy.
तर हा झरा आहे, बारा काळा आपलं हे पाणी वाहत असतं इथे. तर हे एक मेव सोर्स आहे पाण्याचा प्यायला इथं गडावर.
पाणी पिऊ शकतो आपण हे?
हा ते
चला ना मग पिऊ.
चला गाईज, पाण्याच्या बाटल्या वगैरे भरून घेऊ आपण तिथून आणि पुढे जाऊया मग दर्शन घ्यायला.
आपली बॉटल घ्या ना घरी.
तर हा झरा आहे, गोमुख टाके असं नाव आहे याचं. तर आता आपण पाणी भरून घेऊया, सगळे पिऊन घेतात ते आधी, नंतर ना परत भरून घ्यायची बॉटल आणि निघायचं पुढच्या प्रवासाला. पाणी पिऊन घेतलं, परत बॉटल टॉपअप केली, परत नंतर ना कमी पडायला नको, उन्हाळा आहे, डिहायड्रेशन. त्या पाण्याच्या टाक्यापाच्या टाक्याच्या पुढं आलं की आपल्याला हे मंदिर आपल्याला पाहायला भेटतं. तर मन मंदिराचं जीर्णोद्धार काम चालू आहे. आधी पत्रा होता, आम्ही आलो त्यावेळेस खूप असं मोडखळीस आलेलं मंदिर होतं. तर चांगलं वाटतंय, मंदिराचं काम चालू आहे आता. आणि हा raireshwar पठाराचा बोर्ड आहे इथे आणि वरती दिसते ते घर आहेत तिकडे. छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी रायरेश्वरच्या मंदिरात कान्होजी जेधे, बाजी पासलकर, तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, येसाजी कंक, सूर्याजी काकडे, बापूजी मुदगल, नरसप्रभू गुप्ते, सोनोपंत डबीर या आपल्या बारा मावळ्यातील सवंगडी यांच्या साथीने सत्तावीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीस रोजी स्वराज्याची शपथ या मंदिरामध्ये घेतली होती. वयाच्या केवळ सोळाव्या वर्षी छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचे तोरण बांधले. मुठभर मावळ्यांमध्ये धर्मप्रेम जागृत करून त्यांना लढायला शिकवले आणि स्वराज्याची संकल्पना दिली. मावळ्यांनीही जीवाची पर्वा न करता स्वतःला झोकून दिले आणि पाच मुसलमानी पातशाहींच्या विरोधात लढत लढत एक एक प्रदेश जिंकून घेतला. मंदिराच्या पुढे एक मंदिर आहे, जननी मातेचं मंदिर. तर आता आपण दर्शन घेतलं जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली होती. आणि ह्या गडावर एक बॅकसाईडला, ह्या घरांच्या बॅकसाईडला जरा हे सात रंगाची माती आहे, छोटासा डोंगर आहे, तर ते आपल्याला ह्या किल्ल्यावर पाहायला भेटते. सात र वेगवेगळ्या रंगाची माती आहे. लास्ट टाईमला आपण दोन हजार एकवीसमध्ये आलो होतो त्यावेळेस घरी नेले होत्या सगळ्या माती कॅरबॅगमध्ये बांधून. तर ह्यावेळेस आता उशीर झालेला आहे, साडेसहा झालेले आहेत. तर अजून पुण्याला जायचं आहे, तर आपण बघू, ट्राय करू तिकडं, जास्त अंधार झालं तर येऊया रिटर्न मग.
चाललोय आम्ही गीत माती बघायला. आता इकडून पलीकडे जावं लागेल, अंधार पडायला लागलाय. काकांना म्हणलं रंगीत माती कुठे? काकांनी डायरेक्ट मला कोपच्यात घेऊनच सांगितलं, ये इकडं, तो डोंगर दिसतो का तिकडून लाईटच्या पण इथून शेजारून जा, त्याला रंगीत माती दिसेल.
शॉर्टकट नाही का रे, डायरेक्ट जायचं. ए कुत्रा आले, काय नाही करू.
और डुगू, और हे डुगू हमारे साथ.
भाई आपले साथ नाही छोडेगा कभी.
चल रंगी बिरंगी ना नातीच म्हणतोय.
नाती दाखव आता.
रंगी बिरंगी नाती नको आम्हाला, माती दाखव. नाती तर ऑलरेडी सगळ्यांनी कलर बदललेत.
येतोय का?
म्हणते काय म्हणते रेडी आपलं
इकडे नको, इकडे इकडे डुग्या,
ए डुगू रानात नाही न्यायचं आम्हाला.
इकडे ये डुग्या.
टेंट का घेऊन चालले टेंट.
ए अक्षय आठवते का तर ते लास्ट टाइम ते घर त्या घराच्या इकडे गेलतो
ए I tent बघा इकडे.
काहीच दोन हजार एकवीसच्या नंतर दोन हजार पंचवीसमध्ये आलो, पण मेमरी एकदम शार्प आहे. ते घर पण अजून लक्षात आहे. असंच डोंगरावर गेलो होतो, शेवटी मग सापडत नव्हतं. आम्ही डोंगरावर चढून बघितलं, मग आम्हाला डोंगर दिसला रंगीत मातीचा. मग आम्ही ती माती घेऊन आलतो. सात कप्प्याचा डब्बा आहे, ती माती मी भरून ठेवली आहे लॉकरमध्ये अजून. मी घरी गेल्यावर टाकतो त्याचा फोटो ब्लॉगमध्ये.
डुगू भाई, डुग्गूने परफेक्ट मारा.
चला गाईज तिकडच्या डोंगरावर जायचे आणि पंधराच मिनिट आहेत अंधार व्हायला. डुग्गू बघ बरोबर मेन वाटाने नेतोय तो. आपण रानावानातनंच चाललोय डायरेक्ट, काट्याकुट्यातनं शॉर्टकट. ह्या रस्त्याने आलं की इथून पुढं आपल्याला बोर्ड पण आहे रंगाच्या मातीकडे जाणारा मार्ग म्हणून.
टॅग मारते.
तर हा सरळ रस्ता जातो. <laughs> डोक्या कसला खुश झाला बिस्किट खाऊन, ऐका. चला चला चलो, चल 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 पुढं चल, बिस्किट संपलंय, चल चल उदाळतोय. म्हणून मी लय येड्यावानी करती. सात रंगांच्या मातीकडे चाललोय गाईज. ह्यांना पाहायची होती, आम्ही तर लास्ट टाइम पाहिली पण घरी पण घेऊन गेलोय. आता हे फर्स्ट टाइम आलं त्यामुळे ह्यांना दाखवू आणि पटकन निघूया घराकडे. मग गड उतर म्हणून अंधार व्हायच्यात कल्टी मारायची इथनं. अंधार झाल्यावर अवघड होईल, बॅटरी वगैरे काय नाही आणलं. चल डोक्या चल चल, we are on right track. तर हे मागं बोर्ड दिसत दिसत असेल. दहा मिनिटात आलोय आपण. तिकडं मंदिर आहे, हा पठार आहे, तिकडून स्टार्ट केलं तर दहा मिनिटात एवढं सगळं ट्रेक करून इथपर्यंत आलोय. आणि हा बोर्ड आहे सात रंगाच्या मातीकडे. इथून थोडं पुढे गेलं की आपल्याला माती पाहायला भेटेल.
तो राईट ना इकडनं घेऊन आला असता डुगू आपल्याला तिकडनं.
बघतो बरोबर चालला आता डुग्यानी.
घालणं पुढे चालला होता तो.
नाही इकडं पहिलं राईट मारला ना त्यांनी.
नाही पहिले तिकडनं आपण रिटर्न घेतलं
हां हां
चल इकडे.
होतं.
डुग्गू बरोबर रस्ता दाखवत होता, आम्हीच जरा चेंज केलं होतं.
जर पुण्य कर थोडस,
चल डुगू आजा.
जर तू पण पुण्य कर. जर
त्याला बिस्किट टाकलं होतं, खाली पडलं, मी खाल्लं.
आणि तो केंजळगड कडला. हे आधी आपण तो किल्ला केलता.
बघ तो दिल तुला. अरे तुला खायला नव्हतं दिलं मी, त्याला टाकायला दिलत.
मला मला चला काय अंधार पडेल जात.
देखो देखो गाइस, एक कुत्ते का भी निवाला छीन के खा रहा है.
उसमें क्या हुआ, मैं भी तो कुत्ता हूँ.
एक कुत्ता दूसरे कुत्ते का खाना खा रहा है.
चला अंधार पडायला लागलाय गाईज.
गाइस चलो,
दहा मिनिटातच आलोय आपण एवढ्या लांब रानावनात काट्याकुट्यात.
गाइस चलो. मग ते हरीश आलो का कुठं?
हा इथंच कुठेतरी पोचलो गाईज आपण.
फायनली गाईज पोहोचलो आपण.
सात रंगांच्या मात्या, जे पांढरं पिवळं दिसतंय जरा तिथं आहे.
हा हा चलो चलो. कोणता डोंगर?
ह्या सात रंगांची माती इथं आपल्याला पाहायला भेटते. इथं आपल्याला बोर्ड पाहायला भेटेल. ही आहे सात रंगांची माती. हे तुम्हाला सगळ्या ह्या डोंगरावर एवढ्याच एरियामध्ये सगळी माती पाहायला भेटेल. आता अंधार पडलाय, एवढं दिसणार नाही तरी पण मी सांगतो तुम्हाला. इकडे जांभळी दिसतीये, इथं लाल माती आहे. ही लाईट आता ब्राऊन दिसत असेल जरा, ही लाल माती आहे. त्यानंतर इथं तुम्हाला खडी दिसते, ही आहे. त्यानंतर इथं ब्राऊन दिसत असेल, इथं तुम्हाला परत जांभळी दिसते. त्यानंतर वरती जे दिसतंय हे तिथं व्हाईट आहे, व्हाईट कलरची. त्यानंतर इथं पाहत असताना इथं ग्रे दिसते आता, आणि तिकडे एकदम ग्रे, एकदम डार्क ग्रे इथं दिसत असेल तुम्हाला डायरेक्ट.
काय डुगू
आता अंधार पडलाय, किती सातला दहा मिनटं आहेत. आम्ही त्या लाल सात रंगांची जी माती आपल्याला इथं raireshwar raireshwar किल्ल्यावर पाहायला भेटते त्या ठिकाणी आलो आहे.
काय सॅटिस्फॅक्शन दिसत नाही मला तुझ्या चेहऱ्यावर.
दहा मिनटात आलो आहे पळत पळत.
बसू उद्या
तर ह्यांना पाहिजे, मी घेऊन ठेवली आहे दोन हजार एकवीसमध्येच.
बस ना, पॅन्ट नाही कशी गाणं झालेली
आता ह्यांच्यासाठी गोळा करू, हे पण ठेवतील.
आणखीन
तर पटकन गोळा करून रिटर्न आपण आपल्या मार्गाला लागूया.
हे लाल सोडून घेतलं हे दगड.
अंधार पडलेला आहे, निघालोय आम्ही.
काही नाही होत, रस्ता दाखवलो.
चला परतीचा प्रवास चालू झालेला आहे आपला. अंधार पडलाय बघा तुम्ही, पूर्ण फॉग फॉग दिसत असेल आता.
थोड्या वेळाने थंडी वाजेल.
थंडी वाजायला चालू झाली आहे, मजा येईल. <laughs> अरे उन्हाळ्या एवढ्या उन्हाळ्याचा झाडा सोसल्यात आज दिवसभर, आता जरा बरं वाटायला लागले.
मला मजा येईल, मला तर येणार नाही बाबा.
रायरेश्वरावरच आहे अजून, खूप असं मस्त वाटते. तर कसं वाटलं गाईस तुम्हाला आजचा ट्रेक? वेट डुगू, डुगूंनी पण आपल्याला जॉईन केला आज. पटकन चला, ॲटलीस्ट आपण ह्या डोंगरावरून खाली तरी गेलो पाहिजे, नाहीतर रस्ता दिसायचा बंद होईल.
ए, चल खरंच चल, पटपट पटपट.
नाईट विजन आपल्या सोबत आहे.
हे काय करायचं, अं, तिथनं सरळ सरळ रस्त्याने जायचं का?
गाईज अंधार पडलाय, रायरेश्वरवर आहे, अजून उतरतोय आम्ही. बघा पांढरी फुलं कशी दिसतात ह्याच्यात, हे बघा पांढरी फुलंच दिसते, बाकी काही नाही. जिकडे तिकडे पांढरी फुलं. डुगू आमचं पुढे गेलाय.
हत्ता हे खाली दगड आहे. दुक आम्ही रस्ता चुकलो होतो रिटर्न येताना. परत थोडंसं इकडं तिकडं करून मागच्या पाचटाचं लोकेशन ठेवलं होतं लक्षात, परत तिथं आलो आणि मग परत तिथून बरोबर वाट पकडली. एक पाच दहा मिनटं पाच मिनटं लागले वाट शोधायला. परत खाली गेलो होतो राईट हँड साईडने. तर आता परत चाललो आहे आम्ही पुढं. मेन वाट परत सापडलेली आहे. आता ही डेड एंडपर्यंत जायचं, मंदिरापर्यंत नाही, तिथून पुढं फुटपाथनी सरळ सरळ पायऱ्यांपर्यंत रस्ता आहे आपल्याला. तर पुढं काही चुकणार नाही. चलो गाईज, कसं वाटतंय तुम्हाला आज
एकदम एकदम मस्त.
अरे काहीतरी बोला.
रस्ता चुकला कसं वाटलं होतं?
रस्ता चुकलं झालं थोडं कन्फ्युज, पण नंतर लक्ष झालं.
घाबरले होते ते.
काय काय काय
झालं झालं म्हणजे सगळेजण झालतो कन्फ्युज झालतो कन्फ्युज
परत बोल, परत बोल.
कन्फ्यूज <laughs> काय झालं होतं?
कंपोज झालत ते, कंपोज झालत ते, कंपोज.
कम <laughs> आरामात आरामात. काय झालं होतं?
कन्फ्युज.
अच्छा, इंग्लिश मीडियम पण गणतंय बघा.
मग मराठी मीडियम बरे आपले. कुठे गेलाय तो?
चला चला, सरळ आहे सरळ आहे. हा की इथं बोर्ड आहे लाल मातीचा रंगाचा.
तिचं नेट पण काम करत नव्हतं वाटतं.
चला चला, आपण सहा वाजता वरती गेलतो. आता आठला दहा मिनटं आहेत. आपण पोचलोय खाली रायरेश्वरच्या खाली, जिथं आपण गाड्या लावल्या होत्या तिथं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच नवीन गडभटकंतीसोबत. टिल then, Jai Shivray, Jai Maharashtra.